सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. वेट लॉस सिरीज आपण कालपासून चालू केली आहे. वेट लॉस सिरीज मधला पहिला भाग म्हणजे डाएट हे वजन कमी करण्यात किती महत्वाचा रोल प्ले करतं हे कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. आहार कसा असावा या बाबतीत कालच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेतली आहे. आता वजन कमी करण्यातला महत्वाचा दुसरा घटक म्हणजे व्यायाम याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. तुम्हाला हेल्दी पद्धतीने वेट लॉस करायचा असेल, तुम्हाला तुमच्या बॉडीला एक आकर्षक असं पोश्चर द्यायचं असेल, तुम्हाला मसल लॉस होऊ द्यायचा नसेल तर, आणि तुमची स्ट्रेंथ वाढवायची असेल, तुम्हाला कुठल्याही गोष्टीतला उत्साह वाढवायचा असेल, तुम्हाला तुमच्या जीवनात शांतता स्थिरता पाहिजे असेल तर व्यायामाला पर्याय नाही. जीवनात यशस्वी होण्यासाठी व्यायाम हा फार महत्वाचा रोल प्ले करतो आणि व्यायाम आपल्याला आपल्या डेली रुटीनमध्ये इन्क्लूड करणं अगदी मस्ट आहे, हे माझं पर्सनली मत आहे. तर व्यायामाची अगदी सवय नसेल तर सुरुवात कशी करायची हा सर्वांचा पहिला प्रश्न असतो. व्यायामाची अगदीच सवय नसेल तर सुरुवात करताना प्रथम चालणे म्हणजे वॉकिंग यापासून आपण आपल्या व्यायामाची सुरुवात करावी. तर चालणं नेमकं किती आणि कसं असावं? तर चालणं हे अंदाजे रोजची 1000 ते 5000 पावलं होतील या पद्धतीने आपण सुरुवात केली पाहिजे आणि हळूहळू ती पावलं 10,000 होतील याकडे लक्ष दिलं पाहिजे. मोबाईलमध्ये हल्ली वेगवेगळे ॲप उपलब्ध आहेत, त्या ॲपच्या मदतीने तुमचं डेली वॉकिंग किती आहे हे तुम्ही ट्रॅक करू शकता. तर चालणं ही फक्त आपल्या व्यायामाची सुरुवात आहे. हे व्यायाम चालणं हे मला वाटत नाही की वेट लॉससाठी फार काही मदत करू शकतं. चालणं तुमचं वेट कंट्रोलमध्ये ठेवतं, त्याला वाढू देत नाही, परंतु वेट लॉससाठी तुम्हाला या एक्सरसाइजचा फारसा उपयोग होणार नाही. त्यासाठी तुम्हाला वेगळे असे व्यायाम करावे लागतील. तर चालण्यापासून सुरुवात करून तुम्हाला पुढच्या आपल्या व्यायामाकडे शिफ्ट व्हायचं आहे. तर काही दिवस चालल्यानंतर म्हणजे साधारण 15 ते 20 दिवस चालल्यानंतर व्यायामाची आपल्याला सवय लागल्यानंतर, लवकर उठायची सवय लागल्यानंतर, आपल्या शरीराला एक हेल्दी वळण लागल्यानंतर हळूहळू चालण्याच्या पुढे जाऊन आपल्याला पळण्याची म्हणजे धावण्याची प्रॅक्टिस करायची आहे. धावणं फार जोरात नसलं तरी चालेल, तुम्हाला झेपेल एवढं जमेल एवढं पळून या. पळून आल्यानंतर तुम्हाला फार फ्रेश वाटेल आणि तुमच्या कॅलरीजही बर्न होतील आणि वेट लॉससाठी पळणे या व्यायामाची फार मोठी मदत होणार आहे. त्यामुळे पळणं हे देखील व्यायामाचा एक प्रकार आहे. आणि माझं पहिलं असं म्हणणं राहील की जर तुम्ही अफोर्ड करू शकत असाल तर तुम्ही जिम लावा. जिम लावल्याने तुम्हाला एक्सरसाइजला एक मूड येईल, इंटरेस्ट येईल. तिथे एक स्पेसिफिक ग्रुप असतो आणि स्पेसिफिक हेल्थ कॉन्शियस लोकांबरोबर तुम्ही राहिल्यामुळे, रोज त्या वातावरणात गेल्यामुळे तुमच्या माइंडसेटमध्ये आपोआप फरक पडत जातो. तिथे चार गोष्टी चांगल्या शिकायला, ऐकायला मिळतील. त्यामुळे जर तुम्ही अफोर्ड करू शकत असाल तर मी तर सल्ला देईन, तुम्ही जिम नक्की लावा किंवा पर्सनल ट्रेनिंग एक महिना लावा. जिम म्हटलं की सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतं की ती अवघड अवघड उपकरणे, जड जड डंबेल्स उचलणे. पण जिम म्हणजे असं फार काही अवघड किंवा बाऊ करण्यासारखं असं काही नाही. हे मी माझ्या वैयक्तिक अनुभवावरून सांगते. मी ही आयुष्यात कधीही जिम लावली नव्हती, परंतु गेली 3 वर्ष मी जिम करत आहे आणि त्याचा माझ्या शरीराला मला चांगला फायदा झालेला दिसतो आणि त्यातून मला एक पॉझिटिव्हिटी बिल्ड झाल्यासारखं वाटतं. जीवनात एक सकारात्मकता येते, आपण चॅलेंजेस फेस करण्याची आपल्याला एक सवय लागते. वेट उचलल्यामुळे आपल्या बॉडी जसं वेट उचलते तसंच आपल्या माइंडलाही स्ट्रेसचं एक ओझं, आपल्यावर आलेल्या संकटांचं ओझं उचलण्याची ताकद मिळते आणि कुठल्याही संकटाचा आपण यशस्वीपणे सामना करण्याची जी ताकद आहे ती आपल्याला व्यायामातूनच मिळते, असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे जर तुम्ही अफोर्ड करू शकत असाल, साधारणपणे 1000 रुपये मंथली जिमची फी असते आणि ती जर मला वाटत नाही ती आजच्या काळात कोणी अफोर्ड करू शकत नसेल, तर तुम्ही जिमची फी अफोर्ड करू शकत असाल तर नक्कीच तुम्ही जिम लावा, तिथे पर्सनल ट्रेनिंग लावा किंवा पर्सनल ट्रेनिंग लावायला जमलं नाही तरी जिम तर नक्की लावा. आणि जिममध्ये गेल्यानंतर प्रथम तुम्हाला वॉर्मअप आणि त्यानंतर हळूहळू टप्प्याटप्प्याने सर्व एक्सरसाइज शिकवले जातात आणि ते एक्सरसाइज शिकवल्यानंतर तुम्ही हळूहळू ते फॉलो करा. आता ज्यांना जिम लावणं शक्य नाही किंवा जे जिमला जाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी काय उपाय करणार, तर त्यांनी काय करायचंय, आजकाल वेगवेगळे एक्सरसाइजचे ॲप आपल्याला मोबाईलवर घर बसल्या उपलब्ध झाले आहेत आणि हे ॲप पूर्णतः फ्री आहेत. तर मोबाईलमधले एक्सरसाइजचे ॲप डाउनलोड करा. या एक्सरसाइज ॲपमध्ये 20 मिनिटात किंवा 30 मिनिटात तुम्हाला दरदरून घाम येईल अशा प्रकारचे व्यायाम दिलेले आहेत. तर 20 मिनिटातच तुमचा भरपूर असा एक्सरसाइज होऊन जाईल अर्ध्या तासात. तुम्ही त्यामुळे वेळ नाही हे कारण यामध्ये सांगू शकत नाही, कारण ते फक्त 15 ते 20 मिनिटात एक्सरसाइज पूर्ण होतात, ते रुटीन आपलं पूर्ण होतं. तर ते ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्ही कंटिन्युअसली, कन्सिस्टंटली ते व्यायाम प्रकार फॉलो करा. डेली 15 मिनिटं, 20 मिनिटं, त्यानंतर अर्धा तास आणि त्याच्यानंतर पाऊण तास अशी एक्सरसाइजची वेळ हळूहळू वाढवत न्या. आणि वेळ वाढवल्यानंतर तुम्हाला फ्रेश वाटायला लागेल, तुम्हाला इंटरेस्ट यायला चालू होईल आणि मग तुम्ही एकही दिवस एक्सरसाइज चुकवणार नाही. ज्या दिवशी तुमचा एक्सरसाइज चुकेल तो दिवस तुम्हाला बोर वाटू लागेल आणि त्या दिवशी काहीतरी राहिलंय, चुकलंय असं काहीतरी वाटू लागेल. त्यामुळे प्रथमतः तुम्ही सवय लावा, कन्सिस्टंट राहा, कंटिन्यू 21 दिवस ती सवय फॉलो करा. 21 दिवसानंतर आपोआपच तुमच्या शरीराला, तुमच्या मनाला लवकर उठण्याची आणि एक्सरसाइज करण्याची सवय लागेल. तर ज्यांना असे पळण्याचे, उड्या मारण्याचे एक्सरसाइज झेपत नाहीत किंवा जमत नाहीत त्यांनी योगा हा व्यायाम प्रकार, योगा केले तरी चालतात. योगामध्ये सुरुवात कशी करायची? योगा म्हटलं की सगळ्यांना वाटतं फार अवघड आहे, आम्हाला येईल का, आम्हाला ट्रेनर पाहिजे, टीचर पाहिजे. पण काहीच गरज नाहीये. तुम्ही सूर्यनमस्कारापासून प्रथमतः सुरुवात करू शकता. प्रथमतः दररोज 12 सूर्यनमस्कार, 5 पासून सुरुवात केली आणि 12 सूर्यनमस्कारापर्यंत तुम्ही जा. दररोजचे सूर्यनमस्कार केले तर त्यातून आपल्याला सगळे व्यायाम होतात आणि आपल्या पूर्ण बॉडीला एक प्रकारचा एक्सरसाइज देखील मिळतो, एक प्रकारचा स्ट्रेस रिलीफ देखील मिळतो आणि प्राणायाम केल्यानंतर मनाला शांती देखील मिळते. प्रथम एक्सरसाइज करा, प्रथम योगा करा, सूर्यनमस्कार करा आणि त्यानंतर 15 मिनिटं प्राणायाम करा, ध्यान करा, 3 वेळा ओंकार म्हणा आणि हे केल्यानंतर तुमच्या माइंडला एक प्रकारचा फ्रेशनेस येणार आहे, तुम्हाला कामामध्ये एक प्रकारचा उत्साह जाणवणार आहे, तुमचा दिवस कंटाळवाणा जाणार नाही आणि तुम्ही आता जे काम करताय त्याच्या डबल तुमची कामातली एफिशियन्सी वाढणार आहे, तुमचा कामातला इंटरेस्ट वाढणार आहे. हे सगळं वाढल्यामुळे नक्कीच तुमच्या जीवनमानात एक प्रकारची सुधारणा होणार आहे, नक्कीच तुमचं इन्कम हे देखील वाढणार आहे. त्यामुळे एका चांगल्या जीवनासाठी तुमचं आरोग्य कायम चांगलं राहणार आहे, हा तुमचा बोनस बेनिफिट आहे. त्यामुळे आजारपणामुळे तुम्हाला लागणाऱ्या सुट्ट्या आपोआप कमी होणार आहेत आणि सुट्ट्या कमी झाल्या की आपोआप तुमचा इन्कम जनरेशन वाढणार आहे आणि त्यामुळे एका सुखी आणि निरोगी आयुष्यासाठी व्यायाम करणं हे मस्ट आहे. मग व्यायामाचा कोणता फॉर्म तुम्हाला निवडायचा आहे ते तुम्ही ठरवू शकता. जिममध्ये गेल्यानंतर काही दिवस कार्डिओ करा, कार्डिओने व्यायामाची सुरुवात करा. कार्डिओ झाल्यानंतर हळूहळू स्ट्रेंथ ट्रेनिंगकडे वळा. स्ट्रेंथ ट्रेनिंग आपल्या आयुष्यात फार महत्वाचं आहे. स्ट्रेंथ ट्रेनिंगमुळे आपले मसल्स चांगले बिल्ड होतात, आपल्या शरीराला एक ताकद मिळते, आपल्या मनाला एक उभारी मिळते आणि मन आणि शरीर दोन्ही जर मजबूत असेल तर आपण जीवनातल्या कुठल्याही संकटाचा सामना करू शकतो. ती ताकद आपल्यामध्ये येते. स्ट्रेंथ ट्रेनिंगमध्ये एक दिवस एक दिवस एक मसल याप्रमाणे तुम्ही एक्सरसाइज करा. नंतर हळूहळू एका दिवशी 2 मसल घ्या आणि स्ट्रेंथ ट्रेनिंगमुळे वजन उचलल्यामुळे तुमच्या बॉडीतील जी अतिरिक्त चरबी आहे, वजन कमी झालं नाही तरी फॅट लॉससाठी याचा फार उपयोग होतो आणि वेट लॉस होत नाही म्हणून कोणी निराश व्हायची किंवा डिमोटिवेट व्हायची गरज नाही. वेट लॉस जरी होत नसला तरी फॅट लॉस हे आपलं एम आहे. आपल्याला फॅट कमी करायचे आहेत, आपला जो मसल मास आहे तो कमी करून आपल्याला आपल्या बॉडीला वीक बनवायचं नाहीये, तर आपल्याला आपल्या बॉडीला स्ट्रॉंग बनवायचं आहे आणि त्यासाठी स्ट्रेंथ ट्रेनिंग अगदी गरजेचं आहे. तर ज्यांना एक्सरसाइजची अगदी सवय नाही त्यांनी प्रथमतः चालण्यापासून सुरुवात करा, मग पळण्याकडे जा, नंतर हळूहळू छोटे व्यायाम प्रकार करा, घरी करा, छोटे व्यायाम प्रकार घरी करा आणि त्यानंतर योगा, ध्यान, प्राणायाम करा, असं एक रुटीन फॉलो करा. आणि ज्यांना जिम लावणं शक्य आहे, पर्सनल ट्रेनिंग घेणं शक्य आहे, त्यांनी लगेचच तातडीने नंतर करू, उद्या करू, परवा करू असं म्हटलं की ते काम वेळेवर होत नाही. त्यामुळे डोक्यात आलंय, वाटतंय काहीतरी आयुष्यात करायचंय, तर लगेचच जिमला रजिस्ट्रेशन करा, जिमची चौकशी करा आणि तुमच्या आयुष्याला निरोगी बनवा. असेच वेगवेगळे व्हिडिओ, आरोग्य विषयक माहिती देणारे आरोग्यपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी असेच महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओज रोज तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. धन्यवाद.